पत्रकारांची कुशलता आणि योगदान हे देश घडवित असतं. पत्रकारांच्या लेखणीमुळेसर्वसामान्यांनान्यायमिळतोसमाजातबदलघडवूनआणण्याची संपूर्ण क्षमता पत्रकारांमध्ये असते, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक सत्यजीत ताईतवाले यांनी गंगापूर येथे केले.
दर्पण दिनानिमित्त गंगापूर पोलीस स्टेशन समाजसेवक अमोलदादा जगताप व राहुल वानखेडे मित्रमंडळ सम्राट इट्सचे वाजिद कुरेशी, रेणुका माता मल्टीस्टेट यांच्या वतीने तालुक्यातील पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. 6 जानेवारी म्हणजेच दर्पण दिनानिमित्त पत्रकारांच्या संघाच्या वतीने आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती व दर्पण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दंतनगर गंगापूर नगर परिषद सभागृहात आयोजित कार्यक्रमात उपस्थित सर्व पत्रकार बांधवांकडून आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून बोलताना पत्रकारांनी निर्भीडपणे जनतेच्या समस्या मांडल्याच पाहिजे. पत्रकारांची लेखणीमुळे सर्वसामान्यांना न्याय मिळतो. पत्रकाराची कुशलता आणि योगदान देश घडवण्यात असते, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक सत्यजीत ताईतवाले यांनी केले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.